नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. खरं तर आपण प्रत्येक वेळा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये आज खरं तर चाकूर अहमदपूर मतदारसंघातून खूप मुसंडी बघायला मिळते, कारण महिला असो, पुरुष असो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये लोकांची येण्याची लगबग सुरू आहे. त्याच पद्धतीने खरं तर आपण प्रत्येक वेळा सांगतोय की उत्तमराव वाघ यांचा हा खटाटोप का चालला आहे, काय असं त्यांना कुठल्या गोष्टीची म्हणजे हे चाललं आहे, तर त्यांचं एकच स्वप्न आहे की गोरगरीब जनता माझी सुखी झाली पाहिजे, महिलांचा विकास झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं स्थान म्हणजे जर एक महिला घरातली सुखी असेल तर ते पूर्ण कुटुंब सुखी होतं असं त्यांचं मत आहे. आणि त्यांनी त्यामुळेच सगळ्यात जास्त महिलांना प्राधान्य देण्याचं ठरवलेलं आहे. पुरुषांनाही प्राधान्य तेवढंच आहे, पण महिलांना जास्त विकसित करण्यासाठी त्यांचा हा पुढाकार चालला आहे. आपल्यासोबत काही अहमदपूर विभागातनं काही महिला आल्या, त्यांनाही विचारूयात आपण. आपण उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये या सगळ्या महिला जवळपास अहमदपूर चाकूरमध्ये मोठा प्रतिसाद मिळतोय, काय म्हणणं आहे आपलं?
नमस्कार सर, म्हणणं असं आहे की मी जेव्हा आता साहेबांचे प्रचारकच म्हणून एक म्हणा की आता साहेबांचे कार्यकर्ते म्हणून जेव्हा ग्रामीण भागामध्ये आम्ही 4-5 महिला फिरायलो, आम्ही जाण्याच्या अगोदरच तिथं बातमी पसरलेली आहे ग्रामीण भागामध्ये. तिथल्या महिला उत्स्फूर्तपणे असं सांगतात की साहेबांच्या आमच्या कानावर आलेले साहेब फार चांगले आहेत आणि साहेब गोरगरिबांचे मालक आहेत. गोरगरिबांसाठी म्हणजे मुलांसाठी शाळा, दवाखाने, काम आणि महिलांना विशेष म्हणजे महिलांना आर्थिक नियोजन जे महिलांचं बिस्कटलेलं आहे किंवा त्यांची घडी कुठं बसतच नाही, त्यांना कामच भेटत नाही, त्या नियोजनामधून साहेब त्यांना आर्थिक रोजगार उपलब्ध करून देणार आहेत. अशी माहिती आम्ही जाण्याच्या अगोदरच त्यांच्या कानावर गेलेली आहे, अशी माहिती त्या महिलांच्या. त्याच्यामुळे महिला अशा म्हणतात की तुम्ही मीनाता यायचं कामच नाही, आम्ही स्वतःहून साहेबांची भेट घ्यायला येणार आहोत.
म्हणजे यावेळेस परिवर्तन अटळ आहे का?
परिवर्तन अटळ आहे म्हणजे अटळ आहे.
काय नाही, नाही.
आपकी बार गरिबाची सरकार.
उत्तमराव वाघ काही आमिष देत आहेत का?
आहे, एक रुपयाचा आमिष नाही सर, स्वतः आता फक्त नाही नाही, लोकांचं म्हणण्याचा धंदाच आहे, तसं नाही.
नाही, लोक म्हणतात म्हणून आम्ही विचार.
अगोदरपासून कुठलाही आमदार थांबू द्या, हे लोक आता सभेला जर साहेबांच्या गरज आली तर लोक उद्या म्हणणार की यांनी पैसे देऊन आणले, पण हे परिचयाचा झालेला आहे. हे शब्द जे आहेत पैसे देणार, आमिष दाखवणं, हे शब्द सर्वांच्या परिचयाचेच आहेत. पण साहेबांनी आमिष असलं कुठलंच दाखवलं आम्हाला.
म्हणजे कोणी कितीही आरोप करो,
कसले आरोप करू द्या का, कुठले आरोप करू द्या साहेबांचा, त्यांचा साहेबावर आरोप करण्याचा हक्क नाही, तरी पण हा आरोप करू द्या. आरोप
म्हणजे यावेळेस आजी माझी कोणीच नाही का?
आजी माझी काजी कोणीच नाही हो.
यावेळेस कोण?
बार उत्तमराव सरकार.
अच्छा, उत्तमराव सरकारच. उत्तमराव वाघ.
हां, भाऊच्या पाठीमागेच आहे आम्ही.
बरं बरं.
हो, आम्ही महिला तिकडून घेऊन आल्यात ना अहमदपूरहून.
बरं, आपलं काय मत आहे?
आम्हाला आमचा आमदार, शिरूरचे आमदार साहेब आम्हाला बदलून टाकायचे आहेत आणि उत्तमराव वाघ साहेबांनाच पाठिंबा देऊन त्यांना आमदार.
आपण कुठून आलात?
अहमदपूरमधून आलेले आहे मी. आणि ते साहेबांनाच आम्हाला आमदार करायचं आहे आणि त्यांच्याकडून आमचे सर्व कामं करून घ्यायचे आहेत. आणि आम्ही आर्थिक परिस्थितीमध्ये आहोत, ते आमचे सगळे साहेब प्रश्न सॉल्व करणार आहेत आणि आम्ही त्यांनाच ठामपणे आमदार त्यांनाच करणार आहोत आम्ही.
बरं बरं, आपलं काय मत आहे? आपण ही आलात, उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
हो, आहेत.
उत्तमराव, आपलं काय मत आहे?
हो, उत्तमराव.
उत्तमराव वाघ.
आजी, तुम्ही कुठून आलात?
आम्ही अहमदपूर हे शिरूरहून.
शिरूरहून आलात का? उत्तमराव वाघ यांच्याच मागं का?
हो हो.
खरं तर वयोवृद्ध महिला देखील आपण बघताय की आजी तिथे आल्यात. खरं तर एवढ्या उन्हामध्ये देखील त्यांचं म्हणणं आहे की आम्ही उत्तमराव वाघ यांच्या पाठीशीच आहोत. आपल्याकडे आणखीनही काही महिला आहेत, आपण त्यांना विचारतो. आपलं काय मत आहे?
उत्तमरावच्या पाठीमागेच आम्ही बी.
का बरं?
आम्हाला काय सोय पी होईल करून.
यावेळेस फक्त उत्तमराव वाघ का?
हा.
आपलं काय मत आहे?
आपलं तेच मत आहे.
उत्तमराव वाघच. तुमचं?
आमचं बी तीच आहे. आमचं चांगलं करावं, आम्ही त्याच्या पाठीशी आहोत.
100% पाठीशी का?
हो, 100% पाठी.
का थोडं?
आहे, नाही नाही.
बरं.
समजा बराबर काम केल्या बरोबर पाठीमागं.
हां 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 बरं, तुमचं काय मत आहे?
आमचं म्हणणं आहे की आमचं काम समजा साहेबांनी नीट करावं. आमचे गोर गरीब लेकरं बाळं समजे त्याची मदत करावं त्यानं. आमचं म्हणणं हे, आम्ही साहेबाच्याच पाठीमागे राहणार.
माणूस विश्वासाचा आहे का?
हो.
नक्की का?
आम्ही ह्याच्यात सुद्धा दोनदा आलो साहेबाकडे.
बरं बरं, विश्वासाचा माणूस आहे का?
गेलेल्या भरला आमचं काम केलं ते त्यानं.
बरं बरं, उत्तमराव वाघ आहेत. खरं तर वाघ साहेब, आपण एवढ्या महिलांच्या प्रतिक्रिया बघतोय, आपल्यासोबत एवढ्या महिला जोडतायत. आपण महिलांचं म्हणणं आहे, आपलं म्हणणं आहे की महिलाचा विकास म्हणजे घराचा विकास, ही आपली संकल्पना आहे. काय म्हणणं आहे आपलं?
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही बघता आता की माझ्या संपर्क कार्यालयामध्ये महिलांचा जे आहे उद्रेक झालेला आहे, उद्रेक जे की आपल्या राजनीतीवर कशाबद्दल, तर आज महिला घरसुद्धा चालवायला सक्षम नाहीत. कारण काय, आपल्या मतदारसंघामध्ये जे आहे हा महिलांसाठी काही धोरण नाही, काही रोजगार नाही. आणि जेव्हा आज रोजगार आहे आपल्या मतदारसंघामध्ये, कसा कुणाच्या तरी शेतात आमच्या माया बहिणीला कामाला जावं लागतं, हा रोजगार आहे. आपण एकीकडे म्हणतो की आपला भारत देश महासत्तेकडे चालला आहे. महासत्ता, महासत्ता याचा अर्थ काय तुम्ही बघा चांगला. महासत्ता म्हणजे काय? महासत्ता म्हणजे जे की आमच्या माया भगिनी आनंदात जीवन जगतात. अहो, त्यांना आज खायचं वांद आहे आणि आपण महासत्ता म्हणतो. तरी आता महिला ह्या पेटून उठलेल्या आहेत की बाबा आमच्या काहीतरी करा, मतदारसंघामध्ये काहीतरी रोजगार आणा. आणि तुम्ही स्वतः ऐकता की आपल्या मतदारसंघामध्ये आमच्या माया भगिनी काय बोलत आहेत. तुम्ही ह्याच्यावरून समजून घ्या की आपल्या मतदारसंघामध्ये काय उद्रेक होणार आहे आणखी 2 महिन्यांनी, ते तुम्ही समजून घ्या.
म्हणजे महिलांचा विकास म्हणजेच आता विकास आहे. तुम्ही तर सर्वांनाच बरोबर घेता, पण महिलांवर आपण खूप प्राधान्य देताय, हे याचं कारण काय?
हे बघा, आपल्या मतदारसंघामध्ये जे आहे, समजा मी आज पुरुष माणूस आहे, घर चालवलं तर ठीक आहे, नाही चालवलं तर महिलाला विचार करावा लागते आमचं घर कसं चालणार. आणि आपल्या मतदारसंघामध्ये तेच अवस्था आहे, कुणाला जमीन नाही, कुणाला रोजगार नाही. ह्या गोष्टीचा जर आपण अभ्यास केलो तर आपल्या माया भगिनी कसं घर चालवत आहेत हे सुद्धा कळत नाही.
इतक्या अडचणीमध्ये आहेत. उन्हाळ्यामध्ये तर त्यांना पाणी नव्हतं. ज्या आपण म्हणतो की बाबा आज आमचा महाराष्ट्र चांगला आहे, संतांचा महाराष्ट्र आहे, सगळ्या गोष्टी बोलतो आपण, पण ह्या फक्त बोलायला राहिलेल्या आहेत. पण आपल्या मतदारसंघामध्ये महिलांचा कोणी प्रश्न, रोजगार राहू द्या, कोणताही विषय राहू द्या, महिलांचे आपले जे गोरगरीब आहे त्यांच्या मुलांच्या शाळेचा विषय राहू द्या, हा सगळा बिनसटलेला आहे. म्हणून मी आपल्या मतदारसंघामध्ये काहीतरी महिलासाठी करावं म्हणून मी अपक्ष म्हणून ह्यावेळेस निवडणूक लढवणार आहे.
खरं तर या सगळ्या गोष्टी जर बघितल्या आपण, या महिलांचा प्रतिक्रिया पाहिल्या, ह्या महिलांचे जे काही लोंढेच्या लोंढे, जनतेचे लोंढेचे लोंढे हनुमंतवाडीकडे उत्तमराव वाघ यांच्या भेटीला येत आहेत. खरं तर हे जे काही आत्ता लोकांचा प्रतिसाद आणि लोकांचं प्रेम हे कुठंपर्यंत जाणार आहे हे आपण आत्ता यांच्या माध्यमातून आणि महिलांच्या माध्यमातूनही सांगतोय. म्हणजे यावेळेस आजी माजी कोणीच नाही, तर यावेळेस परिवर्तन नक्की. प्रत्येक महिला असं म्हणतीये की मला परिवर्तन पाहिजे आणि यावेळेस फक्त उत्तमराव वाघ असंच आपल्याला इथे नमूद करावं लागेल.